नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला अ, जपानी स्टेशन, रेल्वे स्टेशन कसे असतात आणि ती पद्धती काय काय असतात, त्या रेल्वे स्टेशनमध्ये काय काय facilities असतात ना, ते मी तुम्हाला सांगतो. हे जे असं हे गेटचं नाव लिहिलं असतं की ह्या गेटने तुम्ही बाहेर पडू शकता, तुम्हाला ज्या त्या गेटच्या जवळ जे ठिकाण आहे त्याच्याजवळ. आणि हे नाव असतं, हे नाव असतं. आणि इथे हे जे एस फिफ्टीन लिहिलं आहे ना, तर हा एस म्हणजे शिंजुकू म्हणूनचा एस येतो आणि फिफ्टीन म्हणजे ह्या स्टेशनचं जे नंबर येतो हा फिफ्टीन नंबर असा असतो. म्हणजे जरी समजा तुम्हाला नाव नसेल वाचता येत तरी तुम्ही नंबरवरनं ते स्टेशन लक्षात ठेवू शकता. चला आता आपण खाली जाऊया. आता आपण ह्या टे स्टेशनमध्ये आलेलो आहोत आणि स्टेशनमध्ये आल्यानंतर पहिली गोष्ट तुम्हाला ही बघायला मिळेल इथे की इथे हा मॅप लिहिलेला असतो, रूट मॅप असतो हा, म्हणजे तुम्हाला कुठे कुठे जायचं आहे. आणि हे हे जे नंबर मगाशी मी दाखवले होते नंबर, ते हे नंबर इथे असतात. आणि हा जो कलर असतो हा ती जी कोणती line आहे ते इंडिकेट करतो. इथे इथे तुम्हाला कळेल ह्या ह्याच्यावरनं की कोणती line आहे, कोणती line कुठून जाते, कोणती line कुठून जाते हे तुम्हाला याच्यावरून कळू शकतं. आणि याच्यावरून तुम्ही नंबर लक्षात ठेवू शकता आणि त्याचबरोबर कलरवरनं तुम्ही कोणत्या लाईनने आपल्याला कुठपर्यंत जाता येतं ते पण तुम्ही ठरवू शकता. आणि इथे जे हे जे काही नंबर दिसतात तर हे तर हे त्याचं म्हणजे किती किती पैसे लागतात, त्या भाडं लागतं हे तसं हे इथे आहे. आता इथे बघा आपण ह्या स्टेशनला उभे आहे ना, हे मागाशी मी दाखवलं तुम्हाला ओजिमा, तर इथून ह्या स्टेशनला जायचं असेल तर तुम्हाला दोनशे ऐंशी येन लागतील असं ते. आणि असे प्रत्येक स्टेशनचे किती रुपये लागू शकतात हे इथे दिलेलं असतं. आणि तुमच्याकडे जर समजा ते I C card, छोटंसं कार्ड असतं, ते कार्ड जर असेल तर ते कार्ड थोडंसं स्वस्त पडतं. म्हणजे तिकीट जर एकशे ऐंशी असेल तर ते एकशे अठ्ठ्याहत्तर एकशे अठ्ठ्याहत्तर पडतं कार्डने. आणि तुम्ही हे जे रिचार्ज आहे ते इथे रिचार्ज करू शकता तुमचं कार्ड जे असतं ते. आणि इथे पण मोठ्या मोठ्या ह्याच्यामध्ये त्यांनी हे सगळे नावं लिहिलीत आणि किती पैसे लागतात ते लिहिले. आणि इथे सुद्धा तो थोडासा मोठा जास्ती अजून मोठ्या स्वरूपातले ते डिस्टन्सेस, स्टेशन्स वगैरे लिहिले. आणि इथे हे तिकीट कसं काढायचं ते इथे दिलेलं असतं. म्हणजे तिकीट आपण जर समजा एक तुम्ही इंग्लिशमध्ये सुद्धा करू शकता, आता जॅपनीजमध्ये इंग्लिशमध्ये केलं ना तर मग ही सगळी
All fare information will be displayed in English.
किती तिकीट किंवा स्टेशनच्या नावावरून सुद्धा तुम्ही सर्च करू शकता. आणि पैसे इथे तुम्ही पैसे बघितले समजा तर, आणि तुम्हाला स्टेशनचं नाव माहिती नाही पण तुम्ही तितक्या पैशांचं तिकीट काढू शकता आणि त्या स्टेशनवर नंतर उतरू शकता. आणि मग आता माझ्याकडे पास म्हणजे माझ्याकडे कार्ड इथे, त्याच्यामुळे मला तिकीट नाही काढता येणार, पण इथे हे तुम्ही पैसे टाकू शकता आणि कार्ड घेऊ शकता, म्हणजे पैसे तिकीट घेऊ शकता.
Please touch the button.
आणि यातनं इथे इथनं तुमचे जे राहिले पैसे पैसे असतात ते परत येतात आणि इथनं तिकीट येतं ह्या बाजूत, ह्या भागातनं. आणि पैसे कॉईन्स असतील तर कॉईन्स इथनं टाकू शकता. आता आपण स्टेशन आतमध्ये जाऊया.
इथे स्टेशन मास्तर बसलेले असतात, तर हे टच करूया आपण. इथे आता आपण आलेलो आहोत आतमध्ये. आतमध्ये गेल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला हा भाग जो बघायला मिळेल की हा लॉस्ट अँड फाउंडचा एरिया असतो. म्हणजे त्यांचं एक स्पेशल ऑफिसच ते असतं लॉस्ट अँड फाउंडचं, की अ, जपानमध्ये बरेचसे म्हणजे बऱ्याच वेळेला लोकं जे काही वस्तू हरवले असतात म्हणा किंवा अ, ट्रेनमध्ये विसरले असतात, ते अशा ठिकाणी आणून देतात. मग आपण नंतर आपलं आपलं जे आपली एखादी वस्तू हरवली असेल तर ती आपण अ, इथे चौकशी करून घेऊ शकतो. आणि प्रत्येक स्टेशनमध्ये तुम्हाला हे ए ई डी असे दिसतील की जिथे जो समजा त्याची वापरायची पद्धत पण दिली असते त्यांनी की कसं वापरायचं ते म्हणून. अ, एखादा माणूस अत्यवस्थ झाला किंवा त्याला हार्ट अटॅकसारखं जर आलं तर एक प्राथमिक प्रथमोपचार जर कसा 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 करावा याची ती माहिती असते इथे. आणि जपानमध्ये बऱ्याच वेळेला ते तशी माहिती देतात. आणि तर हे पण असं इथे हे पण जर स्टेशन बघितलं तर हे पण जर मशीन बघितलं तुम्ही तर हे फेअर ॲडजस्टमेंट मशीन असतं. अ, हे कसं काम करतं तुम्हाला सांगतो. फॉर एक्झाम्पल तुम्ही समजा एखाद्या स्टेशनवरचं दोनशे वीस दोनशे वीस तिकीट आहे ह्या स्टेशनपासून आणि तुमच्याकडं तुमच्या कार्डमध्ये दोनशेच आहे, तर तुम्ही आतमध्ये पंच करून येऊ शकता स्टेशनमध्ये. पण बाहेर जायच्या वेळेला तुम्हाला तिथे विचारेल ते, तर बाहेर जायच्या वेळेला तुम्ही इथे अ, उरलेली रक्कम म्हणजे जी काय फेअर ॲडजस्टमेंट, त्याला म्हणूनच नाव आहे की फेअर ॲडजस्टमेंट असं आहे, ती फेअर ॲडजस्टमेंट इथे तुम्ही ह्या, अ, या मशीनमध्ये करू शकता. तर असं हे या एकंदरीत स्टेशन आहे. एकदम क्लीन असतात, स्वच्छ असतात सगळे स्टेशन. बाकीचे इथे जाहिराती वगैरे लावलेले असतात. इथे टॉयलेट्स असतात ह्या बाजूला, दोन वॉशरूम्स, टॉयलेट्स काय म्हणता येईल ते बघा. आणि शक्यतो इथे बघा आता हे प्लॅटफॉर्म हे म्हणजे वन आणि टू लिहिलेलं आहे, तर हा प्लॅटफॉर्म वन आणि टू आहे. तर तुम्ही एस फिफ्टीन आपण जे मगाशी बघितलं एस फिफ्टीनपासून एस वन एस वनपर्यंत जाऊ शकता. तर एस फिफ्टीन काय आहे की आपलं हे जे स्टेशन आहे एस फिफ्टीन आहे आणि तिथनं तुम्ही एस वनपर्यंत म्हणजे शिंजुकू लाईनपर्यंत जाऊ शकता. आणि ह्याच्यामध्ये जे काही कलर दिसलेत दिसत आहेत तर ही लाईन आहे की ह्या ह्या सुमियोशी म्हणजे ह्या एस थर्टीनपासून तुम्हाला ही लाईन मिळू शकते आणि ह्या लाईननी तुम्ही दुसरीकडे कुठे तुम्हाला जिकडे जायचं असेल तिथे जाऊ शकता. आणि ते प्रत्येक स्टेशनला कोणत्या कोणत्या लाईन्स आहेत ते इथे दिलेलं असतं. आणि तसंच त्या बाजूचं पण की तीन नंब तीन आणि चार नंबर प्लॅटफॉर्मवरून तुम्ही कुठे कुठे जाऊ शकता ते तिथं लिहिलेलं असतं. तर आपण एस्केलेटरने खाली जाऊया. तुम्ही प्लॅटफॉर्मवर आलं आता तुम्ही आता तुम्ही प्लॅटफॉर्मवर आल्यानंतर तुम्हाला हे इथे एक अ, दिसेल की इथं ट्रेन कुठली ट्रेन म्हणजे ह्या बाजूची ट्रेन किती वाजता आहे आणि अ, किती डब्यांची ट्रेन आहे ती. आता इथे दहा लिहिले ना, दिसतंय का ते दहा दहा दिसतंय का? हां, तर ते दहा डब्यांची ट्रेन आहे. टाईम दिलेला असतो इथे किती आहे आणि बरोबर ती वेळेलाच ट्रेन येते ती. आणि ए- अजून एक हां, हे तर हे दाखवलंच तुम्हाला मी मागाशी की इथे त्यांनी ते पण दिलेलं पण आहे की स्टेशनचं कसं आहे ते, कोणती कोणती कुठे कुठे जाते ते.
आता हे ट्रेनमधले पण प्लॅटफॉर्ममधले पण काही काही वैशिष्ट्य तुम्हाला सांगायचं तर ते मी नंतर सांगतो. आता ट्रेन येते इथे, ट्रेन आली की असं ब्लिंक होतं हे लाईट्स. आणि इथे दिलेलं असतं की हे स्टेशन कोणतं, याच्या पुढचं स्टेशन कोणतं आहे आणि याच्या मागचं स्टेशन कोणतं. ट्रेन आलेली आहे. कुठे उभं राहायचं ते दिलेलं असतं, बोर्डिंग पोझिशन म्हणून इथे आपण उभं राहायचं असतं. आणि जे गोल गोल ब्लॉक दिसतात हे हे अंध लोकांसाठी असतात ॲक्च्युली ते, आणि हे लाईन पण अंध लोकांसाठी असते की त्यांना कळावं म्हणून. आता आपण ट्रेनमध्ये जाऊया आतमध्ये. तर प्रत्येक स्टेशनमध्ये ना हे असा एक चार्ट असतो. इथे बेसिकली सगळं लिहिलं आहे की म्हणजे एस्कलेटरचं साईन कुठे आहे किंवा टॉयलेट टॉयलेट्स कुठे आहेत किंवा हे स्टेशन कुठे आहे, त्याचा नंबर काय आहे आणि हा किती डब्यांची गाडी येते आणि छोट्या छोट्या सिम्बॉल्स लिहिले ते हे पण असतं. आता हा जो पूर्ण जर आपण चार्ट बघितला ना ह्या चार्टमध्ये तर तुम्हाला असे काही काही ठिकाणी ग्रीन वगैरे दिसेल ना. तर ॲक्च्युली हे खूप जपान म्हणजे खूप भारी सिस्टमॅटिक केलं आहे त्यांनी की समजा इथे तुम्ही ह्या हे जर आपण उदा उदाहरण घेतलं आठ नंबरचं, म्हणजे जर समजा तुम्ही आठ नंबरच्या डब्यामध्ये जर बसला तर तुम्हाला इथून हे एस्कलेटर आहे ना, हे इथे एस्कलेटर दाखवले बघा, एस्कलेटर असेल किंवा वॉशरूम असेल किंवा जे अपंगांसाठीचं जी जिथे फॅसिलिटी असेल ही तुम्हाला जवळ पडू शकते. म्हणजे ह्या डब्यापा म्हणजे ह्या डब्यापासून या सात नंबरच्या म्हणजे ह्या तीन तिन्ही डब्यांमध्ये कुठेही तुम्ही बसले तर ह्या facilities तुम्हाला जवळ असतील असं ते दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर हां म्हणजे प्रत्येक प्रत्येक स्टेशनचं तसं दिलं आहे, हे स्टेशनचं नाव आहे. प्रत्येक स्टेशनला कोणत्या डब्यामध्ये तुम्ही बसलात की तुम्हाला चेंज करण्यासाठी कसं ते उपयोगी पडू शकेल हे इथे तिथे त्यांनी दिलेलं आहे. तर हे खूप interesting आहे.
まもなくいちばん線に各駅 停車橋 本行きがじゅう両 編成で 到 着します。
आणि हे गेट numbers असतात, हे gate numbers, या गेट नंबरमधनं म्हणजे एक्झिट gate आपण जे मागाशी तुम्हाला दाखवलं होतं ना एक्झिट गेट, तर ते पण असतं की ह्या एक्झिटला तुम्हाला जर जायचं असेल तर तुम्ही कोणत्या डब्यामध्ये बसलं पाहिजे हे ते दिलेलं आहे.
ドアか ら離 れてお待ちください。こ の電車は 新宿か ら京 王線内区間 急行になり ま すので、停車駅にご注意ください。
आणि हे जे number आहेत हा एक तीन पाच, तर हे ह्या स्टेशनपासून ह्या स्टेशनला यायला तुम्हाला किती वेळ लागेल हे असं हे. आणि ही जी मधली लाईन आहे, ही जी मधली लाईन आहे ही ही फास्ट फास्ट ट्रेनसाठीची आहे. म्हणजे जर समजा तुम्हाला फास्ट ट्रेन मिळाली तर इथून तुम्हाला इथे जायला तीनच मिनिट तीनच मिनटं लागतील, जे नॉर्मल ट्रेननी पाच मिनटं लागणार.
いちばん線 は各駅停 車橋本行きです。馬喰横山、馬喰横山、
हे वेळ दाखवतं.
आणि हे इंटरकॉमसारखं असतं की तुम्ही इथनं जे स्टेशन मास्तर आहे किंवा जे स्टेशनचे तिथे जे लोकं बसले असतात तिथले एम्प्लॉई वगैरे, तर त्यांना तुम्ही इथे कॉल करू शकता. तर कॉल करण्याचं मुख्य कारण काय असतं की जर समजा तुमचा प्लॅटफॉर्म हा आहे, प्लॅटफॉर्ममध्ये जर समजा तुमच्या म्हणजे प्लॅटफॉर्म आतमध्ये शिरताना किंवा बाहेर येताना फोन वगैरे पडला मध्ये किंवा तुमची एखादी वस्तू प्लॅटफॉर्मवर जर पडली तर ती तुम्ही स्वतः स्वतः म्हणजे खाली उत उतरायच्या ऐवजी तसं उतरायचं नसतं, तो दंड म्हणजे तो गुन्हाच असतो, फाईन असतो तो. तर तुम्ही इथे यांना कॉल करून ते सांगू शकता की माझी अशी अशी वस्तू इथे ते माझी अशी अशी वस्तू पडलेली आहे आणि मला तुम्ही प्लीज हेल्प करा म्हणून. मग ते त्यांच्याकडे ते इक्विपमेंट्स असतात, ते म्हणजे असं मोठी दोरी ह्याच्यासारखंच असतं ते चिमट्यासारखं, तर त्यांनी तुमची ती वस्तू देतात ते. तर हे असं एकंदरीत असतं. आणि प्रत्येक स्टेशनवर पाण्याची फॅसिलिटी असतेच, म्हणजे छोटंसं पाणी पाणी पिण्यासाठी ठेवलंच असतं ते. आणि इथे टाईम टेबल लिहिलं असतं की हे टाईम टेबल दोन्ही वेळचं, की जनरल वीक डेजचं कोणतं टाईम टेबल आहे. आता इथे त्यांनी आता हा जनरली हे चालू आहे आपलं काय म्हणतात वर्षाची शेवट आणि वर्षाची शेवट आणि नवीन वर्षाची स्टार्ट, तर ह्या पिरियडमध्ये हे कोणतं टाईम टेबल आपण फॉलो करणार ते इथे लिहिलेलं आहे. त्या याच्यामध्ये थोडं फ्रिक्वेन्सी कमी होती कारण की सुट्टी असते ना ह्या तीन चार दिवस, त्यामुळे फ्रिक्वेन्सी कमी होती. आणि इथे शनिवार शनिवार रविवार कसे टाईम टेबल असेल ते दिलेलं असतं की सात वाजून सोळा मिनिटांनी, सात वाजून अठरा मिनिटांनी, आणि रेड कलर दाखवतो की ते फास्ट ट्रेन आहे म्हणून. आणि मगाशी दाखवलं तसंच आहे की ते कोणकोणत्या स्टेशनवरनं आपल्याला जाता येतं. आणि हे एक महत्त्वाचं आहे की हे जे एक्झिट असतात A three, A four, B one, B four, तर हे ह्या ह्या एक्झिटनी तुम्ही जर गेला तर तुम्हाला कोणकोणते ठिकाणं बघता येतील, किंवा तो जर समजा तुम्हाला जायचं असेल एखाद्या ठिकाणी तर तुम्ही इथे बघू शकता की समजा मला ह्या कियो सुबाशी दोरीला जायचं तर मला ह्या ह्या गेटनी जावं लागेल, A one to A two ह्या गेटनी जावं लागेल आणि ते गेट इकडे आहे. आणि तेच ते ट्रेनचं जे मगाशी जो तुम्हाला चार्ट दाखवला होता त्या चार्टमध्ये तेच लिहिलं असतं की तुम्हाला कोणत्या कोणत्या डब्यामध्ये बसल्यानंतर तुम्हाला हे गेट जवळ पडेल किंवा एक्झिट जवळ पडेल असं. आणि इथे हे पण लिहिलं असतं की ह्या एक्झिटनी तुम्ही गेलात तर काय काय जवळ पडेल म्हणून, दोन्हीमध्ये दोन्ही भाषांमध्ये लिहिलं असतं, इंग्लिश आणि जॅपनीज. म्हणजे आसाकुसा बाशी, हे बटन म्युझियम, काय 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 आहे ते असं. तर हे असं इथे लिहिलेलं असतं की ह्या ह्या एक्झिटनी तुम्ही बाहेर पडलात तर तुम्हाला इथे ह्या वस्तू ह्या गोष्टी बघायला मिळतील म्हणा, किंवा उलटं उलटंही करू शकता तुम्ही की समजा तुम्हाला इथे हिमा हिमा हिसामात्सू पोलीस स्टेशनला जायचं तर तिथं कसं जायचं, तर ए थ्रीने जायचं. मग ए थ्री गेट कुठे आहे तर ए थ्री गेट इकडे आहे, मग ए थ्री गेट इकडे ह्या बाजूला, असं ते बघू शकता. आणि ते सिम्बॉल हे ब बस स्टॉप पण लिहिले की इथून इकडे बस बसला जाण्यासाठी कोणतं एक्झिट आहे, इथे ए ए थ्रीला बसला जाण्यासाठी ते एक्झिट आहे.
आणि खूप इंटरेस्टिंग म्हणजे खूप महत्त्वाचं आणि खूप इझी म्हणजे सगळ्यांना कळेल असं दिलं असं. आणि ही line कोणती line कुठे, कोणती line कुठे ते पण लिहिलं असं एकदम. हाच तो चार्ट जो म- म्हणत होतो की कुठल्या कोणत्या डब्यामध्ये बसलं की तुम्हाला ते जवळ पडेल म्हणून असं असं ते हे लिहिलेलं आहे. असं एकंदरीत ते स्टेशन आहे.